स्वच्छता ही सेवा अभियानाचा गावागावात शुभारंभ. स्वच्छता ही सेवा अभियानाचा दिनांक 17 सप्टेंबरला शुभारंभ प्रत्येक गावात करण्यात आला. जिल्हास्तरीय शुभारंभ चंद्रपूर तालुक्यातील मोरवा या गावातून करण्यात आला. यावेळी गावात स्वच्छतेविषयी सातत्य राखण्याकरिता व शाश्वत स्वच्छता निर्माण करण्याकरिता लोकांनी स्वतःहून सहभागी होणे गरजेचे आहे, असे मत महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अशोक उईके यांनी व्यक्त केले. स्वच्छता ही सेवा अभियानाच्या जिल्हास्तरीय शुभारंभ कार्यक्रमाला प्रमुख उद्घाटक चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अशोक उईके, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून चंद्रपूर विधानसभा क्षेत्राचे आमदार किशोर जोरगेवार, प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी विनय गौडा, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी पुलकित सिंह यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित सर्व ग्रामस्थांना स्वच्छतेची प्रतिज्ञा देण्यात आली.